नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात Krushi king YouTube channel. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रधानमंत्री कुसुम ब योजनेअंतर्गत इथं झालेला एक इन्स्टॉल पंप झालेला आहे मित्रांनो, जो की मित्रांनो रोटोमॅग ह्या कंपनीचा आहे. तर मित्रांनो, ही कंपनी शेतकऱ्यांनी का निवडावी, हिचं पाण्याचं प्रेशर किती, हिची क्वालिटी कशी, हिचा फीडबॅक म्हणजे सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. फक्त व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. आतापर्यंत आपण ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाल दिलेला सबस्क्राईब बटनावरती आपल्याला क्लिक करून आपलं यूट्यूब चॅनल आपल्याला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मित्रांनो आपल्यासाठी अशाच नवनवीन जुगाड, नवनवीन टेक्नॉलॉजी संदर्भात व्हिडिओ आपण ह्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत रोटोमॅग ही कंपनी शेतकऱ्यांनी का निवडावी, याच्यामध्ये नेमकं खास काय आहे, याचा सर्व काही फीडबॅक तुम्हाला देणार आहे, याची क्वालिटी कशी आहे, एकदम सगळं एक एक पॉईंट तुम्हाला समजून सांगणार आहे. 3 HPचा पंप किती पाणी मारू शकतो, 5 HPचा पंप किती पाणी मारू शकतो. आता हा पंप आहे मित्रांनो 5 HPचा, 535 वॉटचा एक पॅनल यायचं मित्रांनो, 509 पॅनल याला आपण इन्स्टॉल केलेले 5 HPसाठी. तर असेच मित्रांनो असा 3 HPचा सुद्धा तुम्हाला म्हणजे कसं पाणी मारणार ते सुद्धा दाखवणार आहे. आता सध्या आभाळ आलेलं आहे, आभाळामध्ये ही 5 HPचा मोटर किती पाणी मारू शकतो हे सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जसं मी बोललो तुम्हाला की ह्या प्रधानमंत्री कुसुम ब योजनेअंतर्गत हा आपला सोलार पंप इथं इन्स्टॉल झालेला आहे. आता बरेचसे सारे शेतकऱ्यांना सोलार पंपाचे पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे, तर तिथं ते पेमेंट करून आपण कंपनी सिलेक्ट करताना इथे एक नंबर दिलेला आहे, मी खाली त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्याला कोणची कंपनी निवडायला पाहिजे आपण त्याच्याबद्दलचं इन्फॉर्मेशन तिथं आपल्याला भेटून जाईल. मित्रांनो, हा जो पंप येतात आता आभाळामध्ये पाणी किती मारतो, याचे बिल्ड क्वालिटी, इन्स्टॉलेशन कसं झालेलं आहे, सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर चला मित्रांनो, आता बघूया आपण याचं पाण्याचं. तर मित्रांनो, आता इथं जसं की बघू शकताय, हा मित्रांनो कंट्रोल पॅनल इथं बघू शकताय, रोटोसोल ह्या नावाने इथं दिलेलं आहे आपण. आणि बघायला गेलं तर मित्रांनो, याच्या खालून आपल्याला हे इथं आपल्याला ऑन ऑफचं बटन इथं बघायला मिळतं. हे अर्थिंगसाठी एक हे दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, मला याच्यामध्ये एक गोष्ट एकदम जबरदस्त वाटली, याचं स्ट्रक्चर इथं बघू शकता मित्रांनो, एकदम स्ट्रक्चर एकदम मजबूत, एकदम मजबूत, म्हणजे असं स्ट्रक्चर मी कोणत्याही कंपनीचं तर आतापर्यंत बघितलं नाही. कारण की इथं कुठल्याही प्रकारचं वारं आलं, आता इथं शेती म्हटलं तर नैसर्गिक आपत्ती इथं 100% होणार, आपला वादळी वाऱ्यापासून याचं संरक्षण मिळणार. तर याच्यासाठी कंपनीनं ही बाब लक्षात घेऊन ह्या कंपनीनं फक्त फाउंडेशन म्हणजे जसं की मी बोलतोय तुम्हाला की याची बिल्ड क्वालिटी कशाची, स्ट्रक्चरची, त्याच्यामध्ये जास्त यांना फोकस केलेला आहे. जसे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचं आपण गड्डा करून हे केलेलं आहे. इथं बघू शकता, इथं इन्स्टॉल झालेला आहे पंप आणि इथं अर्थिंग दिलेली आहे. आणि इथं तुम्हाला एक याला हे इथं तुम्हाला हे दाखवतो मित्रांनो. हे मित्रांनो याच्या कुठल्याही प्रकारचा विजा वगैरे याचं विजापासून नुकसान नाही होऊ म्हणून प्रत्येक कंपनी देते मित्रांनो. तसं आपल्याही कंपनीनं इथं दिलेलं आहे. जसं की बघू शकता वीज जर पडली पण तर याच्यावर ॲक्टिवेट होऊन इथं खाली येऊन इथं या अर्थिंगमध्ये म्हणजे न्यूटन होऊन जाणार. तर याच्यामुळे आपल्या सोलरला कुठल्याही प्रकारची इथं विजा होणार नाही. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला ह्या अशा आभाळामध्ये आता हे पंप किती पाणी मारतो, 5 HPचा पंप आहे मित्रांनो, पाणी किती मारतो ते तुम्हाला आज मी इथं दाखवणार आहे. तर मित्रांनो इथं हा इथं स्विच दिलेला आहे. स्विच फक्त आपल्याला एक ऑन करायचा आहे. ऑन केल्याच्या नंतर इथं बघू शकताय एक काही सेकंदामध्ये इथं आपलं पाणी यायला सुरुवात होते. आणि पाणी कशा प्रकारे मारतं मित्रांनो ते आज तुम्हाला आता इथं बघायला मिळणार. तर 5 HPचा पंप आहे मित्रांनो. आता इथं बघू शकताय याचं प्रेशर एक 30 सेकंदापर्यंत फुल होऊन जातं, जसं की आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. पूर्ण प्रेशर येईपर्यंत 1 मिनिट पूर्ण लागतो याला. आता सध्या इथं आभाळ आहे मित्रांनो, तरी आपल्याला इथं पाणी बघायला मिळतंय अशा प्रकारेमध्ये. जसं तुमचं 3 फेजची मोटर 5 HPची पाणी मारती, त्याहीपेक्षा मी तर म्हणेल जास्तच पाणी मारणार, कारण की हे बघू शकता तुम्ही. तरी मित्रांनो इथं आभाळ आहे, जसं ऊन पडणार तसं याचं प्रेशर वाढणार मित्रांनो. जसं ही जी धार आहे मित्रांनो ही डायरेक्ट आपल्या विहिरीच्या कठाड्याला लागणार 100%, कारण की इथं सध्या तरी आभाळ आहे. आता मित्रांनो आता हे जे पाणी चालू आहे तर हे पाणी मित्रांनो चालू आहे 3 HPचं. आणखीन 5 HPचं पाणी केव्हा सुरू होणार, जेव्हा आपला फुल टेम्परेचर असणार, फुल ऊन असणार, तेव्हा 5 HPचं पाणी येणं सुरू करणार. आता हे सध्या 3 HPचा पंप असा पाणी मारणार तुमचा, मग 5 HPचा पंप डायरेक्ट त्या कठाड्याला पाणी मारणार. मित्रांनो 3 HPचा पंपसुद्धा आपलं 3000 ते 3500पर्यंत, 3500 फुटापर्यंत पाणी मारतो. मी ते सुद्धा चेक केलेलं आहे, तेही पाईपलाईनवरती. म्हणजे जर कधी तुमची समजा एका ठिकाणी विहीर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला सोलारचं पाणी न्यायचं आहे तर आपण तिथं 20 गुंठे क्षेत्र ठिबकवरती भिजवू शकतो. हे स्वतः मी डेमो घेतलेला आहे. तर मित्रांनो इथं बघू शकताय स्ट्रक्चरची क्वालिटी वगैरे अशा पद्धतीचं आहे. हा आपण आता ऑन केलेला आहे. आता ऊन जसं पडणार तसं आपल्या पंपाचं इथं प्रेशर वाढणार, पाण्याचं प्रेशर वाढणार. आणि पाण्याचं प्रेशर वाढलं म्हणजे आता जसं बघू शकता तुम्ही थोडं टेम्परेचर थोडं हाय झालं तर इथं आपल्याला पाण्याचं प्रेशरसुद्धा इथं जास्त बघायला मिळालं. मित्रांनो अशा प्रकारे हा पंप आहे आणि तुम्हाला याच्या बाहेरून आउटपुट दाखवतो याचं कशा प्रकारची इथं फिटिंग झालेली आहे. इथं 9 पॅनल इथं आपल्याला बघायला मिळतात आणि हा 5 HPचा पंप आहे. आता ऊन जास्त पडलं आहे मित्रांनो, आता ऊन जास्त पडल्यामुळे याचं प्रेशरसुद्धा वाढलं आहे. तर जसं ऊन तसं पाणी इथं मिळणार. आणि याची सिस्टम अशी मित्रांनो, जेवढा याला तुम्ही दाबावर दाब द्याल तेवढं याचं पाणी आणखीन वाढणार. तर अशा पद्धतीत हा रोटोमॅग सोलार पंप आहे मित्रांनो. निवडायचा असेल तर हा एक नंबर पंप आहे, हा पंप तुम्ही 100% निवडू शकता.
आणि मित्रांनो, राहिली गोष्ट, आता तुम्हाला मी एकदा याच्या पुढचं एक कव्हर करून देतो की नेमकं याच्यामध्ये आता तुम्हाला याचं पाण्याचं प्रेशरसुद्धा दाखवलं, याच्या जसं टेम्परेचर तसं पाणी मारणार तेही तुम्हाला कळलं. पण मित्रांनो, याच्या 5 वर्ष आपल्याला कंपनी वॉरंटी देते, ती गोष्ट एकदम जबरदस्त आहे. आणि जर इथं कुठल्याही प्रकारचा टेक्निकल फॉल्ट झाला तर 3 दिवसात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येतो. अशा ह्या टेक्निकल म्हणजे अशा ह्या याच्यामध्ये अशा स्पीड टेक्निशियनमध्ये याचं हे काम चालतं मित्रांनो. आणि मित्रांनो, हा पंप आपण दुनियातून जगातून कुठूनही ऑपरेट करू शकता. ते कसं मित्रांनो, याच्यामध्ये आपण मोबाईल ॲटो याच्यामध्ये इनबिल्ट दिलेला आहे. 5 वर्ष आपला मोबाईल ॲटो विदाऊट पैशाचा, म्हणजे 5 वर्ष कंपनीचा रिचार्ज करते. याच्यामध्ये एक सिम आहे 4G, तेही 2G 3Gवर नाही मित्रांनो, 4Gवर चालणार. आता याच्यामध्ये आपण फंक्शन ॲड केलेलं आहे, ते सुद्धा मोबाईलवरती. जसं आपण मोबाईल एक ॲप दिलेली कंपनीने, कंपनीच्या ॲपवरून जर आपण मोटर ऑनचं बटन प्रेस केलं तर आपली इथं मोटर ऑन होऊन जाते. ते सुद्धा आपण ह्या कंपनीनं 4G सिस्टमचं सिम म्हणजे 4G auto इथं इनबिल्ट, म्हणजे कुठल्याही प्रकारचं इंटरनल आपल्याला लावायची गरज नाही. हा याच्यामध्ये एक मेन गोष्ट आहे, कारण की बरेच सारे शेतकरी मित्रांना जर पाणी लावायचं असलं कुठल्या गावाला गेले तर आपले जर कॉको वगैरे एकदम व्यवस्थित फिरवलेले असले ना, आपल्याला जर पाणी द्यायचं आहे तर आपलं शेत विदाऊट पाण्यावाचून तिथं राहणार नाही. आपलं एका क्लिकवरती आपल्या शेताला तिथं पाणी, तेही कुठल्याही लाईटची गरज नाही, कुठल्या कशाची गरज नाही. तुमचं आता बरेच सारे मी बघतो बरेच भागामध्ये जर कधी ट्रान्सफॉर्मर, जसं आपण त्याला DP म्हणतो, ते DPचा जर कधी प्रॉब्लेम आला तर बरेच सारे शेतकऱ्यांचं तिथं पिकाचं नुकसान होतं. मित्रांनो, मी तर म्हणेल तुम्ही 100% सोलार आपल्या शेतामध्ये बसवलंच गेलं पाहिजे. त्याच्यामुळं आपला 100% आपण जे शेतामध्ये जी पिकं घेतलेली 100% तिथं वाचणार, विदाऊट पाण्यावाचून तिथं ती जे हे मित्रांनो पिकं ते आपली तिथं जाणार नाही. मित्रांनो, आशा करतो आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळं काही गोष्टी आपल्याला कळल्या असेल. सोलार कोणचं निवडायला पाहिजे कोणचं नाही, खाली दिलेला एक संपर्क मित्रांनो नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे पंप इथं निवडू शकता. फुलंब्रीत असेल तर फुलंब्रीचाही नंबर तुम्हाला इथं भेटून जाईल. फुलंब्रीसाठी जर फुलंब्रीच्या तालुक्यामधून तुम्ही जर कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघत असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगू इच्छितो की त्यांच्यासाठी एक वेगळा नंबर दिलेला आहे, जसं की खाली तुम्हाला समजत असेल खाली दिलेले नंबर आहे. तर मित्रांनो, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही आरामशीर आपले पंप, हा पंप निवडू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता हा तर मी 5 HPच दाखवला, 3 HPचा सुद्धा तुम्हाला एक रिव्ह्यू देणार आहे. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.